लोकसभा निवडणुकीचा प्रचार आता चांगलाच तापला आहे. अनंत गीते निवडून येणार की तटकरे? गाव वाडी वस्त्यांमध्ये या चर्चा चांगल्याच रंगलेल्या पाहायला मिळत आहेत. पण माणगाव शहरामध्ये त्यापेक्षा जास्त चर्चा सुरू आहे ती म्हणजे प्रचाराची. याचे कारण म्हणजे शिवसेना पक्षाचे माणगाव शहराचे नगराध्यक्ष ज्ञानदेव पवार आणि शिवसेना नेते राजीव साबळे हे आपल्या कार्यकर्त्यांच्या फळीसह माणगाव शहरात तटकरेंच्या प्रचारात आघाडीवर दिसत आहेत. पण हे मतदारांना काही रुचलेले नाही. नगरपंचायत निवडणुकीत मतदारांनी सत्तेत असणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या विरोधात म्हणजेच तटकरेंच्या विरोधात मतदान करून सत्ता बदल केला, ते नको म्हणून यांना सत्तेत आणले. मतदारांनी सत्ता बदल केला आणि आज त्यांच्याच मांडीला मांडी लावून साबळे आणि पवारांना बसून प्रचार करावा लागत आहे. घरोघरी तटकरेंची पत्रके वाटावी लागत आहेत. शिवसेनेत पक्षफूट झाली, पक्षात दोन गट झाले. राजीव साबळे आणि ज्ञानदेव पवार यांनी विकासाच्या मुद्द्यावर शिंदेंची साथ दिली. पुढे राष्ट्रवादी पक्षामध्ये दोन गट झाले. तटकरे परिवाराने अजित पवारांची साथ दिली. आता राज्यात शिंदेंची शिवसेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी महायुतीत एकत्र असल्याने ग्रामीण भागातील या कार्यकर्त्यांची चांगलीच कोंडी झाली आहे. आता सहनही होत नाही आणि सांगताही येत नाही असा काहीसा प्रकार झालेला दिसत असून ज्यांना विरोध केला त्यांचाच प्रचार करत फिरण्याची वेळ आली आहे. एक महिनाभर आधीपर्यंत काहीही झाले तरी आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार अनंत गीतेंनाच साथ देणार असं म्हणणारे अचानक तटकरेंच्या पंक्तीला जाऊन बसले आहेत. पाहायला गेलं तर राजीव साबळे आणि ज्ञानदेव पवार यांचा तटकरेंना टोकाचा राजकीय विरोध होता. 2014 ते 2019 सालची विधानसभा निवडणुकीत तटकरेंविरोधात जोरदार प्रचार या दोघांनी केला. मागील लोकसभा निवडणुकीत देखील तटकरेंविरोधात या दोघांनी शहराचे नेतृत्व केले. 2016च्या नगरपंचायत निवडणुकीत माजी आमदार स्वर्गीय अशोक साबळे यांच्या उतरत्या वयात त्यांच्या हातून अनेक वर्षे असलेली सत्ता तटकरेंनी काढून घेतली हे मतदार विसरलेला नाही. सुनील तटकरे 2022मध्ये खासदार असून त्यांची मुलगी आणि मुलगा आमदार असून देखील त्यांना माणगाव नगर पंचायतीमध्ये सत्ता कायम ठेवता आली नाही. याचे कारण स्वर्गीय अशोक साबळे यांना शेवटच्या क्षणी झालेल्या वेदना. राजीव साबळे आणि ज्ञानदेव पवार यांनी एकत्र येऊन तटकरेंना विरोध करून दिलेली धोबी पछाड. माणगाव शहराला आमदार न भेटण्याचे कारण म्हणजे तटकरे असेच येथील नागरिक पाहतात. राजीव साबळे आणि ज्ञानदेव पवार यांच्यातील एक कोणीतरी आमदार झाला पाहिजे म्हणजे माणगावला हक्काचा आमदार भेटेल अशीच येथील कार्यकर्त्यांची भावना होती. या भावनेतूनच मागील नगरपंचायत निवडणुकीत मतदान झाले होते.
आज हेच दोघे तटकरेंचा प्रचार करत असल्याने ही माणगावच्या मतदारांची थट्टाच असल्याचे नागरिक बोलत आहेत. असे झाल्यास पुढील नगरपंचायत निवडणुकीत देखील मतदार यांच्यावर विश्वास ठेवणे कठीण होत असल्याचे दिसते. मग ना घर का ना घाट का अशी अवस्था होईल. सुनील तटकरे निवडून आल्यास राजीव साबळे आणि ज्ञानदेव पवार यांना आपले आमदार बनण्याची शक्यता सोडूनच द्यावी लागेल असे जनमत आहे. असा प्रचार होताना पाहून काही तरुण कार्यकर्ते कशी नशिबाने थट्टा आज मांडली अशाच अवस्थेत फिरत आहेत. मतदारांचे नेत्यांच्या बदलत्या भूमिकांकडे चांगलेच लक्ष आहे आणि येणाऱ्या निवडणुकांमध्ये मतदार राजा मतपेटीतून चाललेल्या या सगळ्या गोष्टीतून आपले मत प्रदर्शित केल्याशिवाय राहणार नाही.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.